गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी सिंधुदुर्ग येथून रामगड गावातून बोलते आहे आणि मला माझं वय 59 वर्ष पूर्ण झाली, 60वं लागलंय. आणि मला ही लिंक प्रतीक्षा हडकर यांनी दिली. सुरुवातीला माझे पाय खूप दुखायचे, गुडघे दुखायचे, सांधे दुखायचे, खूप त्रास व्हायचा. म्हणजे बरीच वर्ष मी डॉक्टरांची औषधं घेतली, आयुर्वेदिक घेतली, पंचकर्म सगळ्या गोष्टी केल्या, तरी पण ते काय पाय दुखायचे कमी होत नाही. माझी फक्त एकच तक्रार असायची, माझे पाय दुखतायत, माझे पाय दुखतायत, मला चालायला जमत नाही, असंच असायचं. आणि माझी बेस्ट फ्रेंड प्रतीक्षा हडकर यांनी मला आधी योगाची लिंक दिली. आणि त्याच्या अगोदर आम्ही एकदा पिकनिकला गेलो होतो, तेव्हा मालतीताईंना एनर्जी ड्रिंक घेताना बघितलं होतं. आणि मी म्हटलं प्रतीक्षा ताईंना, अगं त्या ताई काय घेताय? ती म्हणाले असलं काय घ्यायचं नसतं, ते बरोबर नसतं असं तेव्हा प्रतीक्षा ताईने मला सांगितलं होतं. पण दुर्लक्ष केलं. पण मालतीताई मात्र छान दिसतात असं मला वाटायचं. आणि म्हटलं आता मालतीताईसारखं आपण व्हायला पाहिजे होतं ना, कारण जाड आणि पाय गुडघे दुखायचे. मग नंतर मग प्रतीक्षा हडकरनेच मला ही लिंक दिली आणि म्हणाले की योगाचा वर्ग जॉईन कर. हो हो मी करते, नंतर करते, असं 3-4 महिने झाले. त्याच्यानंतर मग मी योगाचा वर्ग जॉईन केला सुरुवातीला. आणि नंतर योगा करायला सुरुवात केली, पण पाय दुखायचे काय कमी होत नव्हते, कारण पाय दुडतच नव्हते माझे. मी मालतीताईंना पण म्हटलं, अहो माझे पाय दुडतच नाहीये, तर होतील होतील असं म्हणायच्या. आणि मग 19 मे ला जेव्हा रियांशी पहिली एंट्री झाली ना स्टेजवर, त्या दिवशी आमचा पण पहिला इव्हेंट होता माझा. आणि त्या दिवशी मी पहिला इव्हेंट बघितला, लिंक कधी मी ऐकली नव्हती. आणि त्या दिवशी इव्हेंट आम्ही केला, संध्याकाळी आम्ही आलो आणि मी डायरेक्ट ओरसला गेली. आणि ओरस सकाळी जेव्हा मी येताना प्रतीक्षा ताईंनी मला ते किट दिलं आणि मी घेऊन आले एनर्जी हे सकस संतुलित आहाराचे डबे. आणि ज्या दिवशी मी पहिली लिंक ऐकली ना त्या दिवशी मी पहिला डोस घेतला. आणि त्याच्यानंतर म्हणजे थोडं हे वाटलं, कारण नाश्ता बदलायचा ना आम्हाला. आमच्या कोकणामध्ये सकाळी भाकरी, पिठलं भाकरी असं नाश्ता करायची सवय. मग नाश्ता बदलायचा तर नुसतं हे शेक घ्यायचं असा प्रश्न पडला, तरी पण घेतलं, लिंक ऐकत राहिले. आणि मग हळूहळू जेव्हा मला फरक पडायला लागला की योगा करताना माझे पाय दुखायला लागले, खूप आनंद झाला. आणि त्याच्यामध्ये माझा युरिक ऍसिड होता ना, युरिक ऍसिड माझं पूर्णपणे आता बंद झालंय. तरी 1.5 वर्ष झाली मी या लिंकला जॉईन झाली. आणि सकाळी मला तर बाबा लिंक चालू केल्याशिवाय मला तर चैनच पडत नाही. लाईट नसेल आणि रेंज नसेल तर खूप अस्वस्थ व्हायला होतं. पण शतायुषी फॅमिलीला भेटल्याशिवाय दिवस काय आमचा चांगला जात नाही. म्हणजे इतका आनंद होतो आणि खरोखर इतकी आनंदी आहे मी आता, व्यवस्थित चालू शकते. जे मी अशी डुगू डुगू चालत होते त्याच्यापेक्षा मी सुंदर चालते आणि दिसण्यातही माझा खूप फरक आहे, वजन माझं कमी झालं आणि मी खूप हॅपी आहे. आणि मी सगळ्यांना सांगण्याचा पण प्रयत्न करते. धन्यवाद.
खूप छान नंदाताई, मस्तपैकी असं त्यांनी स्वतःवरती काम केलंय. आणि आपल्या कॉलवरती म्हटलं जातं की एकावर 10 फ्री, तसं हळूहळू फक्त ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता, पाय दुखायचा होता, पण त्यातनं हळूहळू स्किनचा पण बदल व्हायला लागला, एनर्जीमध्ये बदल झाला सगळ्या गोष्टी बदलत गेल्या. म्हणजे बघा की मैत्रिणी सुद्धा आपल्याला मदत करतात आणि मैत्रिणींनी लिंक देऊन अमेझिंग असं छानपैकी रिझल्ट क्रिएट केलेला आहे ज्ञानदाताईंचा आणि त्या पण बऱ्याच जणांना मदत करत आहेत. आणि हेच तर आहे ना स्वतःच्या आरोग्याचं. आता 59 चालू आहे, अजून 40चा पल्ला गाठणार आहे, त्यामुळे ज्ञानदाताईंना नक्की विश्वास असणार की ही पुढची 40 वर्ष मी मस्तपैकी एन्जॉय करत निरोगी जगणार आहे. आणि हेच तरी असतं की कुणाला आवडतं बरं की अंथरुणावरती पडून राहायचं, भरपूर गोळ्या खायच्या, बिलकुल नाहीये. जेवढ्या टॅबलेट फ्री कमी असतील तेवढं छान वाटतं, मस्तपैकी आपण एन्जॉय करत असतो.
माझे खूप काही चॅलेंजेस नव्हते, पण भविष्यात काही चॅलेंजेस येऊ नये, हेल्थ चॅलेंजेस, याच्यासाठी मी जॉईन झालो. माझ्या वाईफला चॅलेंजेस होते. माझ्या वाईफला टाचेचा खूप प्रॉब्लेम होता, पित्ताचा त्रास होता, तिचं वजन वाढलेलं होतं. त्याच्यात माझंही वजन वाढलेलं होतं. माझं ज्यावेळी BMI केला त्यावेळी 70 kg weight होता. तर आता मी शतायुषी फॅमिलीमध्ये येऊन मी माझ्या स्वतःवर काम केलं आणि आत्ता माझा रिझल्ट आहे तो 62 kg आहे. मी आता आयडियल वेटवर आहे. खूप असं म्हणतात ना की शतायुषी फॅमिली अगदी देवदूतासारखं आले. माझ्या वाईफचं जे ऑपरेशन सांगितलं होतं तेही टळलं आणि खूप चांगला ट्रिमेंडस असा रिझल्ट मला शतायुषी फॅमिलीने दिला. माझा हा सेल्फ हे आहे, एक्सपिरियन्स आहे की ज्यावेळी मी योगाच्या वर्गाला जॉईन झालो, प्राणायाम चालू केलं, त्यावेळी माझी चिडचिड कमी झाली, खूप म्हणजे असे ॲक्टिव्हनेस आला. तर इतर गोष्टीमध्ये खूप जे चेंजेस म्हणतात ना मानसिकतेमध्ये, ते खूप चेंजेस माझ्यात होऊ लागले. तर असा ट्रिमेंडस रिझल्ट हा पाहून शतायुषी फॅमिलीचं मीही एकदम फॅन झालो. असा एकंदरीत हा माझा रिझल्ट होता.
Thank you sir. पण एक गोष्ट मात्र मला समजली नाही, बरेच लोक आम्हाला खूप दिवस झाले ऐकतायत पण काही चॅलेंज नाही म्हणून फक्तच ऐकत बसलेत. बऱ्याच लोकांना चॅलेंजेस पण आहेत तरीही जॉईन होत नाहीत. पण तुमचं कौतुकच आहे की काही चॅलेंज नसताना सुद्धा तुम्ही जॉईन केलं. अशी कोणती गोष्ट घडली की तुम्ही चॅलेंज नसताना जॉईन केलं?
सगळ्यात पहिलं सांगायचं झालं तर मी जॉईन होण्यापाठीमागचं कारण होतं माझ्या वाईफचं, कारण की तिची टाच खूप दुखत होते. आता एकंदरीत ती प्रिपेअर झाली तर ती तिचा एक्सपिरियन्स सांगेलच. तिचा खूप असा चांगला रिझल्ट होता. तिला सकाळी उठल्या उठल्या ना पायाची टाच टेकता येत नव्हती, तिच्या डोळ्यातनं पाणी अक्षरशः निघायचं. आणि काय व्हायचं की आम्ही डॉक्टरांच्याकडे ज्यावेळी गेलो त्यावेळी डॉक्टर सांगितले की पायाच्या टाचेंचं हाड वाढलेलं आहे, ऑपरेट करावं लागेल. मग बरेच काही उपयोग केले, कारण की एकदा ऑपरेट झाले की ते थोडं अधूच होऊन जातं. मग आम्ही ते चोळणारे, मॉलिश करणारे वगैरे असतात त्यांच्याकडे जाऊन बघितलं तर ते म्हणायचे की तुम्हाला टाचेवर चालायला लागेल. असं बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या ज्या कल्पनेपेक्षा अगदी वेगळ्या होत्या. मग ज्यावेळी मिलिंद काका आम्हाला भेटले, म्हणजे आम्हाला ही लिंक दिली ती मिलिंद पाटील आणि सविता काके, तर खूप फॉलोअप त्यांनी चांगला घेतला. आणि सुरुवातीला तर असं व्हायचं की आम्हाला ते माइंड डिस्टर्ब व्हायचं थोडं, हो की नाही हो, जॉईन हो की नाही हो. पण एकदा ते झालं आणि असं मग खूप चांगला चांगला रिझल्ट येत गेला. ज्यावेळी आम्ही योगाच्या बॅचेसला लागलो आणि त्याच्यानंतर जसा डाएट प्लॅन आम्ही फॉलो करत गेलो तर बऱ्याच गोष्टी अशा घडल्या की ते आतूनच जाणवायला लागल्या की बाबा काहीतरी काहीतरी आपल्याकडं चेंजेस होत आलेले आहेत. आणि तिचं ऑपरेशन सुद्धा टळलं. तर डॉक्टर म्हणायचे की तुम्हाला इंजेक्शन एकतरी घ्यावं लागेल, नाहीतर ऑपरेशन करावं लागेल, आणि ऑपरेशन केलं तर त्याची काही गॅरंटी नाही, परतही होऊ शकतं.
पण thanks to Shataayushi family, ज्यावेळी आम्ही जॉईन झालो आणि आमचा रिझल्ट काढत गेलो तर ते ऑपरेशनही टळलं. आणि माझी ही मानसिकता इतकी ट्रेन झाली याच्यामध्ये की प्राणायाम आणि आपला योगाचा खूप खूप फायदा झाला मला. माझा वेट लॉस तरी झालंच झालं, शिवाय मी आता बाय प्रोफेशन मी लाईफ इन्शुरन्स आणि फायनान्शियल ॲडवायझर आहे. तर आमचा जो माइंडसेट असतो ना, जे आम्हाला धावपळ करावी लागते ते खूप वरच्या लेवलची असते. तर इथं ह्या गोष्टीचा मला खूप फायदा झाला आणि हा माझा पर्सनल रिझल्ट आहे. मी डिस्क्लेमर देतो की मी शतायुषी फॅमिलीमध्ये येऊन मी माझ्यावर खूप चांगला रिझल्ट काढला. तुम्ही जॉईन होऊन जर अंडर गायडन्स शतायुषी फॅमिलीमध्ये जर तुम्ही हे काम केलं तर माझ्यापेक्षाही तुमचा चांगला रिझल्ट होईल.
तुम्ही आपल्या पत्नीसाठी जॉईन झालात आणि त्यांचा पण ग्रेट रिझल्ट निघाला आणि स्वतःला काही चॅलेंज नसताना सुद्धा तुम्ही स्वतःही जॉईन झालात. आणि त्यानंतर म्हटलेलंच आहे की ऐकून किंवा पाहून अनुभूती येत नाही, अनुभूती घेण्यासाठी स्वतः करावं लागतं. आणि काही चॅलेंज नसताना तुम्ही स्वतः ह्या गोष्टी सगळ्या फॉलो केल्या, पत्नीमधील बदल बघितला, स्पॉन्सरनी मिलिंद काकाने आणि सविताताईंनी जे तुम्हाला सांगितलं त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि जॉईन झालात आणि म्हणूनच हा आज ग्रेट रिझल्ट तुमच्यामध्ये दिसून.